दरवाजा बंद कर.
नाही नाही, चला.
Welcome back to my channel. तर आता आम्ही निघालो आहे. आज आरवदाचं Annual function आहे आणि काल आस्थाचं होतं. व्हिडिओ ॲक्च्युली हा तुम्हाला लेट पाहायला भेटतोय. आस्थाचा डान्सचा व्लॉग मी अगोदर अपलोड केला होता, तर तेव्हा तुम्ही पाहिलाय तो.
कुठला रोड आहे आम्हाला माहिती नाही ग. शाळेचा रोड आहे. बर बर.
आणि आस्थाचा डान्स परफॉर्मन्स बघण्यासाठी आत्तींना घेऊन आलो होतो आणि आज मामांना घेऊन आलोय सोबत आम्ही.
हा चल चल आवर आवर. हा इकडे बघ. हा चला चल एवढं. हा दादा कसा दिसतोय? हा चला. एवढी पळ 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 करून आलो, कसं तरी आवर आरवलं आवरलं आणि आता निघालो तिकडं. एवढं पळलो, आम्हाला वाटलं एक नंबरला सॉंग आहे, पण यांचं नऊ नंबरला सॉंग आहे. हो हो बोल. बर बर बर. कालचा ज्यूस बाकी राहिलाय. हो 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 तुला पण. चला चला चला.
आणि संक्रांतीचे आपले सणाचे ब्लॉग, परत लग्न इकडं तिकडं, त्याच्यामुळे हा ब्लॉग असाच राहून गेला होता. म्हणून म्हटलं चला आज अपलोड करूया, तुम्हाला पाहायला तरी भेटेल.
बघू आस्था चला तो तिकडं पण.
तर आरव दादाला तिकडं सोडलं आणि मग आस्था आणि मी आलेलो आहे आणि आता इथं बसलोय बघा. आता ऑलरेडी थोडीशी गर्दी झालेली आहे. आता आता आमची रुसबाई रुसले कारण तिला मोबाईल बघायचा होता म्हणून.
It is the craziness that is reef. It is the creation of life. It is the festival of life.
Good evening and warm welcome everyone.
आणि इथं तुम्ही बघू शकताय गेस्ट सगळे आलेले आहेत आणि इथं आता सुरुवात झालेली आहे बघा. तर आता इकडं पलीकडच्या साईडला मामा आणि हे बसलेले आहेत पलीकड. मामा पण ह्या वर्षी पहिल्यांदाच आले आहेत Annual function ला. तर म्हटलं चला काल आत्तींना पाहायला भेटला, आज मामांना, त्यांनाही तेवढंच एन्जॉय नाही का आपलं नातवंडाचं Annual function बघायला, आणि म्हणून आम्हाला खूप छान वाटत होतं. आणि इथं बघू शकताय बघा डान्स परफॉर्मन्सला सुरुवात झालेली आणि पहिलं सॉन्ग होतं की गजानना गजानना, आणि एवढं छान वाटत होतं हे सॉन्ग लागल्यानंतर आणि खूप एनर्जेटिक पण वाटत होतं. तुम्हाला तर माहितीच आहे आपले गणपती बाप्पाचे जेवढे पण सॉन्ग आहेत ते असं ऐकल्यानंतर किती छान वाटतं ना. आणि असं वाटलं की थोड्या वेळासाठी गौरी गणपतीचा माहोल असल्यासारखं, गणपती बाप्पांचं आगमन झाल्यासारखं असं वाटत होतं आणि त्यावेळेचं ते फील येत होतं. पण खूप छान ह्यांचा डान्स होता. आणि ह्याच्याच मधले एक पुढची दिदी जी आहे ना सगळ्यात, ती म्हणजे आस्थाची फेवरेट दिदी आहे, जी आस्थासोबत बसमध्ये असते, तिच्यासोबत ती मांडीवर बसून जाते. ते त्याच्यामुळे आस्थाची खूप इच्छा होती की हा डान्स बघायचाच बघायचा म्हणून. आणि मला ती सारखं सांगत होती, मम्मा बघ ना दिदी किती छान डान्स करते वगैरे असं. आणि तिला खूप एक्साइटमेंट होती की तिची दिदी स्टेजवर आहे वगैरे असं. पण खरंच ह्यांचा डान्स खूप छान झाला, मला पण खूप आवडला आणि तुम्हालाही खूप आवडलाच असेल.
आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा, त्याच्यानंतरचं सॉन्ग होतं की ह्या छोट्या छोट्या मुली होत्या, मला वाटतं सेकंड क्लासच्या काहीतरी होत्या आणि पाहुणं जेवला काय हे सॉन्ग होतं त्यांचं, मिक्समध्ये होतं, झुमकावाली पोरं वगैरे असं. तर तेही खूप छान झालं. आणि इकडं बघू शकताय बघा पाठीमागं गर्दी भरपूर झालेली आहे आता. आणि ह्याच्यानंतरचा डान्स परफॉर्मन्स असणार आहे तो आपला आरव दादाचा.
Om Shanti Om कैसा जून झालं. Thank you.
आणि इथं आता ह्यांचं अँकरिंग वगैरे झालेलं आहे आणि बघा ह्यांच्या डान्स परफॉर्मन्सची सुरुवात झालेली आहे. तर इथं बघू शकताय बघा सगळेच्या सगळे क्लासमधली मुलं आहेत. आणि इकडं आता मी तुम्हाला दाखवते बघा आरव दादा इकडं सगळ्यात लास्ट लाईन आहे ना इकडची, हे बघा इथं सेकंड नंबरला आहे, दिसला ना तुम्हाला. तर जेवढं मला झूम करून दाखवता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि मला खूप छान वाटत होतं म्हणजे आरवचा डान्स बघून वगैरे. आणि त्याला मी अगोदर ज्यावेळेस तो येऊन उभा राहिला होता ना तर त्याच्या नजरा मला शोधत होता, कारण त्याच्याच लेफ्ट साईडला इकडं मामा आणि त्याचे पप्पा बसले होते आस्था. आणि मग इकडं तो मला शोधत होता. मग एकदा की मी त्याला हात केला, उठून उभारले डायरेक्ट, हात केला, मग त्याला दिसलं की हा बाबा मम्मा इथं समोर आहे. आणि मला आत्तापर्यंत असा अनुभव आहे, म्हणजे त्याचा जेव्हा पण डान्स परफॉर्मन्स झाला ॲन्युअल फंक्शनला, मी एकदम त्याच्या फ्रंटला समोर असते आणि त्याला जेव्हा दिसतं की बाबा मम्मा आहे इथं, तर त्याला आणखीन जास्त उत्साह असतो आणि तो खूप मनापासून परत डान्स करतो असं. आणि बेस्ट ऑफ लक दिलं की नाही मग त्याचा चालूच झालं असं. आणि त्याला खूप एक्साइटमेंट असते ना की आपण डान्स करणार आणि आपल्याला मम्मा पप्पा बघणार आहेत. आणि त्यात आज आजोबा पण आलेले आहेत. ॲक्च्युली आजींना पण सोबत आणायचं होतं, पण सगळे ॲट ए टाईम घरून आम्ही नाही निघू शकत, कोणीतरी घरी थांबावं लागतं. मग त्याच्यामुळे तुम्ही काल बघितलं, काल आत्तींना आणलं होतं आपण आस्थाचा डान्स परफॉर्मन्स बघण्यासाठी, तर आज मामांना घेऊन आले. आणि आस्थाचा पण खूप छान झाला होता ना डान्स, तुम्ही सगळ्यांनी भरभरून कमेंट्स दिल्या केल्या, छान छान भरभरून प्रतिसाद दिला, खूप छान वाटलं. आणि आस्थाचा सव्वीस जानेवारीचा पण व्हिडिओ तुम्ही पाहिलाच ब्लॉग, तर तोही खूप छान झाला. तर ते अजून दोन्ही ब्लॉग तुम्ही पाहिले नसतील तर त्याच्या लिंक दिलेले आहेत मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही पहा. आणि हा आरवदादाचा डान्स परफॉर्मन्स थोडासा मला अपलोड करायला, एडिट करून टाकायला लेट झालेला आहे, त्याच्यामुळे मागे पुढे ब्लॉग आपले झालेले आहेत, त्याच्यामुळे मी लिंक देते, तर तुम्ही तिथून बघा. तर इथं बघू शकताय बघा तुम्ही किती छान डान्स सुरू आहे ह्यांचा. आणि सॉन्ग पण तसेच होते, त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली असं एनर्जेटिक वाटत होतं आतून. मलाही असं वाटायचं मधूनच उठून डान्स करावा. <laughs> आणि लहान मुलांना डान्स करताना बघितलं की आपल्या हायस्कूलचे दिवस आठवतात, हो की नाही. आणि छान वाटतं. आता काय, आता तर आपण त्या गोष्टी नाही करू शकत, पण मुलांच्या मधूनच आपण आपला आनंद शोधायचा. आणि ज्यावेळेस आपली मुलं असं स्टेजवर जाऊन परफॉर्मन्स करतात ना, त्यावेळेस असं वाटतं की आपण स्वतः ते केल्यासारखं वाटतं, आपलं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतं. आता सगळी काही स्वप्न असतात ते आपले त्यांच्यावरतीच तर असतात ना. आणि त्यांच्या अशा छोट्या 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 गोष्टीतून आपण ते आपली स्वप्न पूर्ण झाल्याचा आपल्याला भास होतो आणि आनंद येतो, मिळतो आणि छान वाटत होतं मला पण असं. तर इथं आता बघू शकताय तुम्ही बघा आता यांचा डान्स होत आलेला आहे.
तीन सॉन्ग होते, रिमिक्समध्ये होते, त्याच्यामुळे थोडं थोडंसं चेंज चेंज चालू होतं. आणि इकडं आता मला पाठीमागं तुम्हाला दाखवताना येणारे आस्था ह्यांच्या मांडीवरती तिथं उभा होती. तिला खूप भारी वाटत होती की आज दादाचा डान्स आहे, दादाचा डान्स आहे म्हणून. <laughs> आणि ही आरव दादाची स्टेप बघा कसा हलतोय पूर्ण. <laughs> हां, आणि त्यांना खरं सांगू का तुम्हाला, खूप प्रॅक्टिस केली बरं का घरी पण, स्कूलमध्ये तर घेतच होते पण घरीसुद्धा भरपूर प्रॅक्टिस केली. आणि त्याला असं असतं की नाही का आस्थाचं जेवढं कौतुक करावं तेवढंच त्याला वाटतं त्याचंही कौतुक करावं. म्हणजे आस्था करतो आम्ही, त्याचंही भरपूर कौतुक करतो, पण आस्थाचा आता पहिल्यांदाच डान्स परफॉर्मन्स होता, त्याच्यामुळे सगळ्यांनी तिचं खूप कौतुक केलं होतं ना, त्याच्यामुळे त्यालाही वाटत होतं त्याचंही खूप कौतुक करावं.
आरव एकदम छान डान्स केला. हा <laughs> हा?
आणि आरवला तिकडून मी घेऊन आले आणि परत आम्ही थांबलो होतो आणि म्हटलं हा एवढा एक परफॉर्मन्स यांचा बघूया आणि मग जाऊया. तर हा परफॉर्मन्स एवढा छान होता आणि आम्हाला खूप आवडला, कारण इथं तुम्हाला दिसतंय का बघा, सगळ्या ह्यांचं जी म्हणजे गाण्याची थीम होती तर ते होती व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, टिकटॉक हे सगळे ॲप घेतली होती सोशल मीडियाची. आणि त्याच्यावरती त्यांनी तो ॲक्ट केला होता की खूप छान, म्हणजे गुगल कसं की सगळ्यांचा बाप आहे वगैरे असं नाही का, फेसबुक तर माझ्यापासूनच तर सुरुवात झाली, असं खूप छान वाटलं ते बरं का. आणि त्याच्यातून त्यांनी संदेश दिला की इंस्टाग्राम, फेसबुक ह्याच्यामुळे ना मुलं छोटी छोटी सुद्धा त्यात जोडली गेले, तिने आपल्या फॅमिलीला मुलांसाठी द्यायला टाईम नसतो आई वडिलांना, तर त्यांना मोबाईलचं वेड कसं लागतं, तर ते खूप छान वाटलं. आणि त्यांचा शेवटचा संदेश हा होता की ह्या सगळ्या सोशल मीडियातून बाहेर निघून आपण आपल्या मुलांना टाईम द्यायला पाहिजे, कारण मुलं ह्या सोशल मीडियाच्या आहारी जाऊन त्यांच्या मेंदूवर किती परिणाम झाला आणि त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी डॉक्टरांनी त्यांना की उपाय सांगितला की तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करा, म्हणजे आई वडिलांनी त्यांच्यासोबत खेळणं, त्यांच्यासोबत त्या गोष्टी शेअर करणं आणि आपल्या मुलांना पाहिजे तेवढा टाईम देणं, मुलांचं कौतुक करणं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या ज्या सोशल मीडियाद्वारे होत नाहीत. आणि त्याच्यानंतर ती मुलं आपली रिकवर झाली. असं तर हा पूर्ण असा ॲक्ट होता आणि अक्षरशः ना की असं आतनं भरून आल्यासारखं होत होतं, म्हणजे ना असं की इतकी रियालिटी त्यांनी ह्या परफॉर्मन्समधून दाखवली ना की खरंच खूप खूप छान ॲक्ट होता हा. आणि आता सगळेच आम्ही बाहेर आलेलो आहे, कारण आता वाजलेले साडेआठ आणि खूप वेळ झालेला आहे. आत्ती घरी एकट्याच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला निघायचं होतं लवकर. आणि इथं बघू शकता आता ज्यांचे ज्यांचे परफॉर्मन्स झालेले आहेत त्यांचे सगळे आता इकडं खाऊ खायचं वगैरे चालू आहे, ज्यांना भूक लागलेली आहे ते. तर आम्ही तिथं मस्त असं गरमागरम वडापाव घेतले, कारण मामांचं जेवणाचा टाईम ऑलरेडी होऊन गेलं होतं. तर घरी जाईपर्यंत म्हटलं त्यांना थोडंसं पोटाला आधार म्हणून वडापाव वगैरे खाल्ले. आणि इथं आता तुम्ही बघू शकता आम्ही घरी पोचलेलो आहे. तर कसा वाटला तुम्हाला आरव दादाचा डान्स परफॉर्मन्स आणि आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या फॅमिलीसोबत व्हिडिओ आपला शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.